नमस्कार मैत्रिणींनो, Sangs Creationsमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय संडे स्पेशल चीज पोहे, पण ते थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण करणार आहोत. पोहे आपण पहिल्यांदा वाफवून घेणार आहोत आणि त्यानंतर हे पोहे करणार आहोत, त्यामुळे हे छान असे मऊ होतात. आता पाहू शकता याची प्रोसेस नक्की काय आहे ते. आता आपण पॅन घेतला आहे, त्यामध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं आणि त्यामध्ये स्टँड ठेवलेलं आहे. त्यामध्ये आपण भिजवून घेतलेले, नेहमी आपण पोह्यांसाठी भिजवतो तसे पोहे भिजवून घेतलेत आणि ते मी एका भांड्यात ठेवलेले आहेत. हे आपण एक 2 ते 3 मिनिटं वाफवून, 2च मिनिटं वाफवून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यावरचं झाकण तसंच ठेवायचं आणि ते बाजूला ठेवून द्यायचं. त्यानंतर आता पुढची प्रोसेस आपण करतोय. पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये शेंगदाणे आधी आपण तळून घ्यायचे, जेवढे गरजेचे आहेत डेकोरेशनवरचं जे आपल्याला करावं लागतं त्यासाठी आणि पोह्यांमध्ये टाकण्यासाठी. असे दोन्ही मी शेंगदाणे छान परतून तळून घेतलेले आहेत व्यवस्थित, अजिबात करपू द्यायचे नाही, ते काढून घेतलेले आहेत. आता फोडणी करतोय आपण. पॅनमध्ये त्याच तेलामध्ये जिरे मोहरी, हिंग भरपूर ॲड केलेला आहे मी. पोहे साधारणतः मी 2 वाट्या पोहे घेतले होते, ते छान भिजवून त्यानंतर आपण ते वाफवून घेतलेले आहेत. ते बाजूला थंड होण्यासाठी ठेवलेले आहेत. आता इथे यावर फोडणीवर आपण लगेचच पहिल्यांदा मिरची आणि कढीपत्ता भरपूर ॲड करायचा आहे, त्यामुळे आपल्या पोह्यांना कढीपत्ता आणि मिरचीचा छान फ्लेवर लागतो. आणि चीज टाकणार आहोत त्यामुळे आपण मिरची थोडी जास्तच वापरायची. छान परतून घेतलं आहे. आता यात आपण 2 मध्यम आकाराचे कांदा भरपूर ॲड करायचा कारण आपण कांदा पोहे करतोय, त्यामुळे 2 मध्यम आकाराचे बारीक चिरून घेतलेले कांदे मी त्यात ॲड केलेले आहेत. छान परतून घ्यायचा कांदा, त्यासाठी त्यात आता मीठ आणि साखर मी ॲड करणार आहे. चवीपुरती साखर पोह्यांना छान लागते. मीठ आणि साखर ॲड केलं आहे मी. आता हळद वापरायची आपण, हळद अर्धा चमचा ॲड केली मी आणि ती छान आता यासोबत परतून घ्यायची आहे. हळदीला आपण त्यानंतर कांदा व्यवस्थित झाल्यानंतरच हळद टाकायची, कारण हळदीचा रंग मग थोडा जास्त डार्क होतो. आता लगेचच यावर आपण पोहे ॲड करून घ्यायचे.
पोहे आणि शेंगदाणे ॲड करून आपण ते छान मिक्स करून घ्यायचं या संपूर्ण मसाल्यामध्ये. ही सगळी प्रोसेस आपल्याला मंद गॅसवर करायची आहे. मिक्सिंग करताना गॅस मंदच असला पाहिजे, नाहीतर मग पोहे छान मिक्स होत नाहीत आणि पटकन करपतात किंवा मग एका बाजूलाच लागतात वगैरे. पाहू शकता छान मिक्स झालेत आपले पोहे आणि शेंगदाणे वगैरे. आता यात आपण वरतून चीज ॲड केले. आता पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहोत. पटपट चीज टाकल्यानंतर खूप पटपट परतून घ्यायचं, अदरवाईज हे मोझरेला चीज आहे, हे पटकन वितळतं. सगळीकडे एकसारखं लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपण परतून घ्यायचं आहे ते. हे एकदा टाकलं आपण चीज, आता दुसऱ्यांदा कसं टाकायचं ते देखील मी दाखवते. छान तयार आहेत आपले पोहे. आता आपण ते सर्व केलेले आहेत. आता दुसऱ्यांदा म्हणजे आपण इथे वरतून आपण जसं गार्निशिंग करतो खोबरं वगैरे टाकून, तसं आपण चीजने गार्निश केलं आहे आणि स्लाइस चीज जे असतं ते देखील आपण हाफ कट करून इथे साईडला दिलेलं आहे. स्लाइस चीज खूप छान लागतं या पोह्यांबरोबर, आवर्जून करून पहा मैत्रिणींनो आणि मला कमेंटमध्ये सांगा की कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.